चमत्कारी काळे बाबा मंदिर कोट?
तो बघ तेवढे बसलाय.
अरे चपली बाहेर काढ.
या बाला. या. बाला, काय समस्या आहे?
याला पोरी ना पटता. बाबा, चांगला मंत्र.
चीक डबा डमडम ओम, त्याला धवली पोर पटाय पाय. ओंबर सुवा, याला चांगली धवली पोर पटाय पाय, ओंबर सुवा.
बाबा, काय खर्च लागेल?
लग्न खर्च आहे का?
हा.
एक बोकड्या, दोन कोंबडे, एक पाट, एक रशियन.
बाबा, रशियन?
तीन.
बालानो, यो लग्नाचा आहे. बालानो, यो लग्नाचा खर्च आहे.
बाबा, कधी आणू?
बालानो, उद्याच पाहिजे.
येतो बाबा.
बालानो, उद्या या.